राज्यात आज चौथ्या टप्प्यासाठी मतदानाचं उत्साहपूर्ण वातावरण दिसून आलं. अनेक मतदारसंघात काही मुद्द्यांवरनं राडा सुद्धा झालेला पाहायला मिळाला. बारामती लोकसभा मतदारसंघाचं ईव्हीएम मशीन ठेवलेल्या गोडाऊनमधलं सीसीटीव्ही बंद असल्याची माहिती समोर आली आहे. गोडाऊनमधील सीसीटीव्ही बंद करून काहीतरी काळंबेरं केलं जाण्याची भीती शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली होती. इकडे अहमदनगरच्या पारनेरमध्ये भाजप आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते भिडले. भाजपा तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आला. पुण्यात भाजपनं पैसे वाटल्याचा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केलेला आहे. शिरूरमध्ये मतदान केंद्रात अनागोंदी कारभार सुरू असून सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्तेच पोलिंग एजंट बनलेले आहेत असं अमोल कोल्हे म्हणाले. आरोप प्रत्यारोपांची मालिकाच आज राज्यात सुरू झालेली आहे. इकडे पारनेरमध्ये भाजप आणि पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते भिडले. भाजप तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. पैशानं भरलेली बॅग रस्त्यावर पडल्याचे व्हिडिओ लंकेंच्या कार्यकर्त्यांनी पोस्ट केले आणि या व्हिडिओवरून सुजय विखेंनी रोहित पवारांवर निशाणा साधलाय. पाकिट बारामतीतून आलं होतं का असं रोहित पवारांनी याचं स्पष्टीकरण द्यावं असं सुजय विखे म्हणाले.
त्यांनी प्रत्येक ठिकाणी धनशक्तीचा आणि बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या मतदारसंघाने आतापर्यंतच्या राजकीय कालखंडामध्ये कधी इतका पैशाचा पाऊस पाहिला नसून एवढा अमाप पैशाचा पाऊस या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. काल माझ्याच तालुक्यामध्ये भाजपचा कोण पदाधिकारी त्याच्या गाडीत 8-9 लाख रुपये सापडले. त्याचबरोबरीने शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाचा तालुका प्रमुख वनकोट्यात त्याला सुद्धा लोकांनी सापडवलं, त्याच्याकडे पैसे सापडले. पण शेवट किती पैसे वाटले, काही वाटले, तर ही निवडणूकच जनतेने हातात घेतलेली.
आमदार रोहित पवार यांचे 2019 सालीचे व्हिडिओ ते स्वतः विसरलेले आहेत. 2019 साली जर कर्जत जामखेडची विधानसभा पाहिली, त्या ठिकाणी त्यांच्या बारामती ॲग्रोचे 5 कर्मचारी पैसे वाटताना पकडून पोलीस स्टेशनला आजही FIR ते कायम आहे. त्यामुळे आमच्याकडे तशी काही परिस्थिती घडलेली नाही. आरोप केले जातात पण त्याला सिद्ध करायला कुठे तथ्य नाही. मात्र त्यांनी 2019 केलं ते आज FIR मध्ये दर्ज आहे आणि त्यामुळे आपण काय करत आहात हे अगोदर त्यांनी पाहावं आणि मग बाकीच्या लोकांना टीका टिप्पणी करावी.
आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचं ईव्हीएम मशीन ठेवलेल्या गोडाऊनमधलं सीसीटीव्ही अखेर सुरू झालेलं आहे. गोडाऊनमधील सीसीटीव्ही बंद करून काहीतरी काळंबेरं केलं जाण्याची भीती शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली होती. 45 मिनिटांनंतर गोडाऊनमधील सीसीटीव्ही पुन्हा सुरू करण्यात आलेला आहे.
42 मिनिटं CCTV बंद होते. खरं तर आपला तो अधिकार आहे की तिथं CCTV चालू राहावंच लागतं. एक तर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिला आहे, सब कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलेला आहे आणि अशा पद्धतीने एवढ्या महत्त्वपूर्ण ठिकाणी असणारे CCTV बंद कसे पडतात, हे आम्ही त्यांना लिखित विचारलेलं आहे. त्याचं उत्तर आल्यानंतर नक्कीच आम्ही बघू. आमचे लोक आहेतच तिथं, पण अशा पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील तर लोकशाहीला घातक आहे. एकतर पैशाचा वापर, गुंडांचा वापर झालाच झाला आणि EVMच्या बाबतीत अशा पद्धतीने हलगर्जीपणा हा इलेक्शन कमिशनकडनं केला जातोय, हे योग्य नाही.
संत कबीर म्हणतो, बुरा जो देखन मैं चला बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना मुझसे बुरा न होय. आणि असाच प्रकार बारामतीमध्ये घडलेला आहे. वारंवार सुनेत्रा वहिनींवर टीका करून, वारंवार अजितदादाची बदनामी करून शेवटी हाती काहीही लागत नाही. रोहित पवारांनी मतदानाच्या पूर्वसंध्येला केलेले एकामागून एक 5 ट्विट, ज्याला कुठलाही अर्थ नव्हता. दत्तामामांच्या इंदापूरमध्ये जाणीवपूर्वक सुप्रियाताई त्या ठिकाणी जाणं, दत्तामामांना शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीला भेटून एक सांत्वनेची भावना निर्माण करणं. तर आता CCTV footage बंद आहे आणि ज्या ठिकाणी EVM machine आहे तिथलं CCTVच बंद असल्याचा एक व्हिडिओ तुतारी गटाकडून अपलोड केला आहे.
आणि इकडे महायुतीकडून पैसे वाटप होत असल्याचा संजय राऊतांनीही आरोप केलाय. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याचा व्हिडिओ राऊतांनी पोस्ट केला. मुख्यमंत्री खाऊ घेऊन आले तो क्षण असं राऊतांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. नाशिकमध्ये रात्रीच खेळ चाले, नुसता पैशाचा पाऊस पडे असा आरोप संजय राऊत यांनी या पोस्टमधून केलेला आहे.
2 तासासाठी मुख्यमंत्री आले आणि ज्या जड जड बॅगा घेऊन त्यांचे पोलीस कर्मचारी उतरतायत, का 500 सूट आणले का, का 500 सफारी आणल्या? या बॅगा कसल्या आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कोणाला वाटप गेलं, हे सुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच देत आहोत.
संजय राऊतच्या डोक्यावर झालेला हा परिणाम आपल्याला दिसून येतो. अहो, मुख्यमंत्री येते, एखाद्या दौऱ्याच्या वेळेला त्यांच्याबरोबर कपड्याच्या बॅगा ह्या असतातच. उद्धव ठाकरे आले दौऱ्याकडे, कोणत्याही दौऱ्याला जातात, बॅगा नसतात. प्रत्येक राजकीय पक्षाचा नेता हा दौऱ्याच्या वेळेला 2 बॅगा ह्या त्यांच्याबरोबर असतात. त्यांच्यावर दुसरे त्यांचे काही अधिकारी असतात किंवा त्यांचे बॉडीगार्ड असतात, त्यांची एखादी बॅग सुटकी छोटी मोठी त्यांच्याबरोबर असते. परंतु आता महाविकास आघाडीला पराभव दिसत असल्या कारणानं हे असे व्हिडिओ चोरून व्हिडिओ काढणे, मग त्याच्यावर बातम्या तयार करणे आणि लोकांमध्ये गैरसमज कसा पसरेल, बघा पैशाचा अमाप वाटप झाल्यामुळं आमचा पराभव झाला, ही कारणं पुढं सांगता यावीत लोकांना म्हणून केलेला हा खटाटोप आहे.